ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कामाच्या ठिकाणी तक्रार करण्याच्या रागातून इचलकरंजीत तरुणाचा खून, तिघा मारेकऱ्यांना अटक. कामाच्या ठिकाणी वारंवार तक्रार करत असल्याच्या रागाने तिघांनी लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर व लाकडी दांडक्याने डोक्यात मारून एकाचा खून करण्यात आल्याची घटना गुरुवारी रात्रीच्या सुमारास आझादनगर तारदाळ येथे घडली. संतोष गोपाल पांडा वय अडतीस, सध्या राहणार विनायक हायस्कूल समोर, मूळ राहणार चांडिया पोस्ट बारापाडा ओरिसा असं मृतकाचं नाव आहे. तर खून प्रकरणी मनोज चंद्रमणी बेहरा, तपस नरोत्तम बेहरा आणि सिबाराम जंबेश्वर बेहरा तिघेही सध्या राहणार श्री बालासा उद्योग समूह तारदाळ, मूळ राहणार सनामुंडा कांतिमली ओरिसा या तिघांना शहापूर पोलिसांनी अटक केली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत संतोष पांडा संशयित मनोज तपस सिबाराम हे सर्वजण तारदाळ आझादनगर येथील एकाच कारखान्यात कामास होते. संतोष पांडा हा सतत आपल्या सहकाऱ्यांच्या कामाबद्दल तक्रारी करत होता. तपस बेहेरा याच्याबद्दलही संतोष याने तक्रार केली होती. त्यातूनच या सर्वांच्यात वाद झाला होता. रात्रीच्या सुमारास पुन्हा संतोष याच्याशी मनोज, तपस व सिबाराम यांच्या श्री बालासा उद्योग समूहासमोरील रस्त्यावर जोरदार वाद झाला. त्यातून रागाच्या भरात तिघांनी लोखंडी ट्रॉपिंग सपोर्टर व लाकडी दांडक्याने संतोष याच्या डोक्यात व तोंडावर मारहाण केली. त्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या संतोष याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी वसंत सावळेराम शेजवळ वय वर्ष अडतीस, सध्या राहणार शहापूर, मूळ राहणार जांबरगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.